मुलांनो, आज लक्ष्मीपूजन. आज आपल्या सर्वांच्या घरी लक्ष्मी देवीची पूजा आपली वडीलधारी मंडळी करतात, बरोबर आहे? तर ही लक्ष्मीपूजा म्हणजे संपत्तीची पूजा, वैभवाची पूजा, पैशांची पूजा. आपल्याला माहिती आहे सर्वांना ही गोष्ट. विविध प्रकारच्या नोटा, विविध प्रकारची नाणी ही आपली संपत्ती आहे, ही आपली लक्ष्मी आहे. त्याचबरोबर आता अगदी जीपेची सुद्धा पूजा करतात. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, अजून कुठली कार्डं वगैरे असतील त्यांचीसुद्धा पूजा आताच्या आधुनिक युगात लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने करतात बरं का. तर मुलांनो, लक्ष्मीची पूजा म्हणजे ही काही फक्त पैशाच्या स्वरूपातील लक्ष्मी असते असं नाही. श्री असं लक्ष्मीचं नाव आहे. आपण जर कधी श्री सूक्त ऐकलं असेल, श्री सूक्त म्हणजे लक्ष्मीचं सूक्त, तिचं वर्णन करणारं सूक्त आहे. तर ही श्री म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर श्री म्हणजे यश, श्री म्हणजे कीर्ती, श्री म्हणजे समाधान. लक्ष्मी ही अनेक प्रकारची असते. आपल्याला फक्त वाटतं लक्ष्मी म्हणजे पैसा देणारी देवी, तसं नाही. कुठल्या कुठल्या प्रकारची लक्ष्मी असते, तर आदिलक्ष्मी असते. आदिलक्ष्मी ही मूळ स्वरूपातील लक्ष्मी आहे जिची आपण पूजा करतो. नंतर धनलक्ष्मी असते जी आपल्याला संपत्ती प्रदान करते. धान्यलक्ष्मी असते जी आपल्याला धान्य प्रदान करते शेतीसाठी. गजलक्ष्मी असते जी आपल्याला पशुपालनात मदत करते. संतानलक्ष्मी असते ती मुलांना मदत करते, म्हणजे आपली शारदा माता, विद्येची देवता शारदा. धैर्यलक्ष्मी असते ती धैर्य प्रदान करते. विजयलक्ष्मी असते ती आपल्याला विजय प्रदान करते. विद्यालक्ष्मी असते ती आपल्याला भौतिक आणि बौद्धिक कामासाठी, कार्यासाठी मदत करते. अशा प्रकारची 8-9 अशी विविध लक्ष्मीची रूपं आहेत. या सर्व लक्ष्मींची पूजा आपण ह्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे मुलांनो, हे मुख्य लक्षात ठेवा. पैसा म्हणजे पैसा जीवनात मिळालेला म्हणजे तो सर्व सुखी असतो असं अजिबात नाही. अति पैसाही नको आणि अगदी कमीही नको. लक्ष्मी ही अगदी योग्य प्रमाणात आपल्याला मिळाली पाहिजे. तुम्ही लहान आहात म्हणून आत्ता सांगतोय, मोठेपणी कधीही पैशाच्या हव्यासाच्या पाठीमागे जाऊ नका. आणि ही घाणेरड्या पद्धतीने मिळवलेला पैसा आपल्याला कधीही कामाला येत नाही मुलांनो. लक्ष्मी अतिशय चंचल असते. जिथे लक्ष्मीचा मान राखला जात नाही तिथून ती निघून जाते. त्याच्यामुळे पैशाचा कधीही दुरुपयोग करू नये, पैशाचा कधी अपव्यय करू नये, पैसा जपून वापरावा, संपत्तीचा योग्य विनियोग करावा. हे आजच्या या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मुलांनो, तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मीपूजन करा, लक्ष्मी मातेची प्रार्थना करा आणि या अष्टलक्ष्मींची प्रार्थना करा आणि जीवनात लक्ष्मीची कृपा संपादन करून सर्वांनी सुखी व्हा. धन्यवाद.